आम्हाला नकली शिवसेना म्हणता अरे ती तुमची डिग्री आहे का अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींवर हल्ला बोल केला के आहे मी आजच पेपर मध्ये वाचलं आर एस एस चे जे सरसंघचालक आहेत मोहन भागवत ते असं म्हणाले की रावण विद्वान होता रावण निदान विद्वान तरी होता पण अहंकारामुळे त्याचा घात झाला हे तर विद्वान पण नाहीयेत नुसताचा अहंकार आहे उपयोग काय म्हणजे रावण रावण रावणाचा वध हा प्रभू श्रीरामचंद्राने केला पण तरी देखील रावण विद्वान होता असं मोहनजी भागवत म्हणतायेत पण तुम्ही जे बसलेत तिकडे ते विद्वान पण नाहीये बरं वाढवण बंदर नक्की कोणासाठी करताय काय विकास होणार आहे कोणाचा विकास होणार आहे इथे हे माझ्या समोर बसलेले आहेत त्यांच्यापैकी किती जणांना रोजगार मिळणार आहे आणि विकास जर का मोदीजी तुम्हाला वाटत असेल की आता निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आलात येतील आणि हात जोडून सांगतील भाई ओर बहिनो मेरावर पालघर का बहुत पुराना रिश्ता आहे सांगू शकतात कारण कुठून कुठून यांचे रिश्ते काढतील हे सांगतात ना रिश्ते है ठीक आहे देखील रिश्ता कोण निभाय का रिश्ता हे तो रिश्ता नि भाव नुसतं मोदी परिवार म्हणून चालणार नाही मोदीजी तुमच्या परिवारात तुम्ही आणि तुमची खुर्ची दोघच जण आहात दुसरे परिवार कोणीच नाहीये आणि आज हे सगळे इकडे जमलेले आहेत मला एकदा जरा सगळ्यांनी सांगा असं समजा ही जनसुनावणी मला सांगा किती जणांना वाढवण हवाय आणि किती जणांना नकोय नकोय त्यांनी हातवर करा अरे नाही एवढं असं गुळगुळ त्यांनी नाही म्हणत जरा, जरा जोरात बोला जरा एकदा एक जिद्दा एक जिद्द जरा हात वर करा आणि प्रेसला सांगतो सांगतोय ही घ्या जनसुनावणी आमची ही घ्या ही घ्या आणि मी तुम्हाला वचन देतोय तुम्हाला एक कट्टर लढवई कार्यकर्ती भारतीताई दिलेली आहे उद्या ती लोकसभेत जाणार तुमच्या आशीर्वादाने नक्की जाणार आणि पहिल्या प्रथम वाडवण बंदरचा फडसा पाडणार हे माझं वचन आहे तुम्हाला हे वचन आहे कारण यांना जो परिवार म्हणून म्हणतायत तो परिवार म्हणजे यांचे फक्त सुटाबुटातली मित्र आहेत हे समजा धरून चाला वाढवण बंदर झालं कोणाच्या घशात जाईल तुम्ही हळू बोलता एवढं झालं तर दिल्लीपर्यंत आवाज जाणार कसा जरा मोठ्याने बोला कोणाचा मित्र आहे मग विकास कोणाचा होणार आणि मग माझ्या मच्छीमार लोकांचा काय होणार तुम्ही हे सगळं बघितलेलं आहे जेव्हा जनसुनावणी झाली तेव्हा किती फौज फाटा लागला होता लागला होता ना आणि तुम्ही सुद्धा जनता सुद्धा किती संख्येने आली होती म्हणजे चित्र आहे निवडणुकीच्या तोंडावरती एवढा फौजफाटा लावून जर काही जनसुनावणी घेण्याचा अट्टा करत असतील दुर्दैवाने जर काय परत